समग्र शिक्षण व समावेशित शिक्षण विभागाअंतर्गत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी तालुकास्तरीय फिजिओथेरपी सेवा शिबिर संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, blue storm TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. समग्र शिक्षण व समावेशित शिक्षण विभाग, पंचायत समिती राळेगाव यांच्या वतीने दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी तालुकास्तरीय फिजिओथेरपी सेवा शिबिराचे आयोजन दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गट संसाधन केंद्र राळेगाव येथे करण्यात आले. या शिबिराचे मार्गदर्शन माननीय श्री नवनाथ लहाने, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती राळेगाव यांनी केले. शिबिरास उपस्थित दिव्यांग विद्यार्थी व पालकांना माननीय श्री लहाने तसेच माननीय निलेश दाभाडे, शैक्षणिक विस्तार अधिकारी यांनी विशेष मार्गदर्शन करून आवश्यक सूचना दिल्या. शिबिरामध्ये फिजिओथेरपिस्ट डॉक्टर रुपल कोठारी यांनी विद्यार्थ्यांची तपशीलवार वैद्यकीय तपासणी करून योग्य उपचार व घरगुती काळजीविषयी मार्गदर्शन केले. तसेच दिव्यांग विद्यार्थ्यांच्या पालकांशी संवाद साधून त्यांच्या शंका आणि अडचणींचे निरसन केले. सदर शिबिर स्थळाला माननीय केंद्रप्रमुख तसेच आर बी एस केचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बहाड यांनी भेट देऊन शिबिराचे कामकाज पाहिले. पालकांशी संवाद साधून त्यांनी विचारलेल्या समस्यात्मक प्रश्नांची उत्तरं देत समाधानकारक मार्गदर्शन केले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी विशेष शिक्षक श्री विनोद मेंढे, श्री राहुल पोटरकर, श्री दीपेश शेंडे, श्री दीपक सोळंके, श्री सचिन वेरुळकर, श्री चंद्रकांत मडावी, कुमारी माधुरी धामंदे तसेच बी आर सीच्या संपूर्ण टीमने मोलाचे सहकार्य केले. शिबिरामुळे दिव्यांग विद्यार्थ्यांच्या पालकांनी समाधान व्यक्त केले व अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना मोठा आधार मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.